श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की महाशिवरात्री जो आपण उपवास करणार आहे तर उपवासाचे नियम काय असतात किंवा त्या दिवशी आपण कुठल्या तरी ज्या चुका होत असतात, छोट्या मोठ्या ज्या चुका असतात त्या कोणत्या चुका आपण टाळायचा प्रयत्न करायचा आहे ते मी तुम्हाला सांगेल आणि थोडक्यात माहिती सांगणार आहे. पूजा आपण कोणत्या पद्धतीने म्हणजे जेवढे पण नियम असतात, छोटे छोटे जे नियम असतात ते आपल्याला माहिती हवेत आणि त्याविषयीच आजचा व्हिडिओ होणार आहे. तर आपण विषयाला सुरुवात करूया. माघ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये जी चतुर्थी येत असते त्या चतुर्थीलाच महाशिवरात्री असं म्हटलं जातं आणि दर महिन्यालाच आपली महाशिवरात्री येत असते, बरोबर. एका महिन्याला एक महाशिवरात्री येत असते, पण ह्या महिन्याच्या जी आपली महाशिवरात्री येणार आहे 8 तारखेला, तिला खूप प्रमाणात महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि एका वर्षभर जर तुम्ही सोमवारचा उपवास जो कोणी म्हणजे उपवास करत नसतील तर सोमवार आणि प्रदोष असतो बघा, एकादशीनंतर प्रदोष येत असतो. प्रदोष देखील हा खूप मोठा म्हणजे उपवास धरला जातो महादेवांचा. तर तो उपवास आणि सोमवार जर आपल्याला जमत नसेल एका वर्षभरात तर एक दिवस असा असतो जो महाशिवरात्रीचा, तर त्या दिवशी आपण उपवास व्रत जे काही पूजा करणार आहेत एका वर्षामध्ये जे फळ मिळालेलं नाही आहे ते आपल्याला एका दिवसात मिळत असतं. म्हणून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी जे काही आपण पूजा छोटी मोठी केवढीही असू द्या जी करणार आहोत त्याचं फळ जे असतं ते पुरेपूर पाहिजे असेल तर तेवढं आपल्याला मिळेल. कारण या चुका आपल्याकडून होऊन देऊ नका. महादेव हे भोळे असतात असं बोललं जातं आणि तेवढेच क्रोधित देखील होत असतात. म्हणून आपण छोट्या छोट्या चुका ज्या असतात त्या टाळायचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेल की दर महिन्याच्या महाशिवरात्रीलाही आपलं जमत नसलं तरी ह्या शिवरात्रीला नक्कीच तुम्हा सगळ्यांना सांगेल की पूजा व्रत वैकल्य जेवढं जमेल तेवढं करा आणि पूजा देखील आपल्याला करायची आहे तेवढं सांगेल. तर आपला जो विषय आहे त्या विषयाकडे वळूया आणि त्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. तर तुम्हाला सांगणार की आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी बरेच लोक बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे अभिषेक करत असतात. लघुरुद्र, महारुद्र, रुद्र अभिषेक या प्रकारे आपल्या सेवा होत असतात. बऱ्याच सगळ्यांच्या घरात होणारच आहेत, त्याबद्दल इश्यूच नाही, पण सगळे जे आहेत ते आपले करत असतात. त्याच्याविषयी नियम वगैरे आपल्याला काय पाळायचे ते मी तुम्हाला सांगेल. आता त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी खूप शुभ असा योग आहे. आता मासिक धर्म ते मी नंतर सांगते त्याविषयी तुम्हाला माहिती, पण जे पूजा करणार आहेत त्यांना मी नियम सांगून देते की आपल्याला कुठले कुठले नियम पाळायचे आहेत. त्या दिवशी आपण जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे रोज आपण 8ला उठत असू, 9ला उठत असू, जे उठत असतील त्यांच्यासाठी सांगेल त्यांनी प्रयत्न करायचा की आपण लवकरात लवकर उठायचंय. उठल्यानंतर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मी तुम्हाला सांगेल काळी तीळ आपल्या सगळ्यांच्या घरात आहे, बरोबर.
काळी तीळ किंवा मग पंचगव्य, पंचगव्य जे आहे ते बघा एवढीच पुडी असते ना आपली, ही खूप दिवस जाते आपल्याला. थोडी चुटकीभर पंचगव्य टाकायचे, केंद्रात मिळून जातात. म्हणूनच सांगते तुम्हाला पंचगव्य किंवा मग काळी तीळ जी असते, काळी तीळ आपल्या घरात असते, ती चिमूटभर टाकायची आंघोळीच्या पाण्यामध्ये. असं बोललं जातं की हे टाकल्यानंतर आपले जे दोष असतात, महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण हे टाकून आंघोळ केली तर आपले पितृदोष वगैरे जे असतात ते निघून जात असतात आणि आपलं मन जे असतं ते पवित्र बनत असतं ह्या व्रतासाठी. आपलं शरीर देखील, आता मन आपलं चांगलंच ठेवायचं आहे, पण शरीर पण देखील आपल्याला आंघोळ केल्यानंतर स्वच्छ करायचं आहे महाशिवरात्रीच्या उपवासासाठी. पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरातील वातावरण हे शांत ठेवायचं आहे, खूप म्हणजे मंगलमय ठेवायचं आहे, वादविवाद होणार नाही असं ठेवायचं आहे, शांतता ठेवायची, कोणाला वाईट बोलायचं नाही आहे. रोजच्या रोज आपण म्हणजे भांडण किंवा बघा थोडंफार चालूच असतं, रागवणं म्हणजे मुलं मग हे करत असतात किंवा वडील किंवा मुलं, तर अशा गोष्टी करू नका. एकदम शांतता ठेवायची, घरात वादविवाद किंवा असं काही होणार नाही याची काळजी आपल्याला ठेवायचं आहे, मंगलमय ठेवायचं आहे आपल्या घरातील वातावरण. नंतर तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये आता मांसाहार किंवा आता तुम्हाला उपवास धरायचाच आहे, मी सांगेल तुम्हाला सगळ्यांनी उपवास करायचाच आहे, आमच्याकडे सगळे उपवास करत असतात, पण तुम्हाला उपवास करायला जमत नसेल त्यांच्यासाठी सांगेल मी मांसाहार, मद्यपान, धूम्रपान ह्या गोष्टी बंद ठेवायचे त्या दिवशी. सगळे हे महिलांच्या हातात असतात, सगळ्यांनी आपण काळजी घ्यायची की त्या दिवशी निदान एक दिवस कोणीच काही करणार नाही याची काळजी महिलांनी घ्यायची. मांसाहार देखील वर्ज्य आहे, कोणा सगळ्यांना सांगायचं. उपवास नाही धरला, भाजी चपाती साधं सात्विक जेवण खायचंय, पण उपवास धरला तर अतिउत्तम उपवास करायचा आहे त्या दिवशी. नंतर पुढचं सांगेल, उपवास जर तुम्ही करत असणार तर तुम्हाला सांगेल की भगर जो पदार्थ असतो, भगर म्हणजे वरीचा भात पण बोलला जातो, काही ठिकाणी आमच्याकडे भगर बोलतात, तर भगर हा चालत नाही महाशिवरात्रीच्या उपवासाला, भगर चालत नाही, एकादशीला चालतो. हा उपवास एकादशी सारखाच असतो महाशिवरात्रीचा, दोघी वेळ फराळ केली जाते आणि दुसऱ्या दिवशी नंतर मग आपल्याला उपवास <coughs> सोडावा लागतो नैवेद्य देऊन, बरोबर. पण भगर जो पदार्थ आहे तो चालत नाही हे लक्षात घ्या. बाकीचे आता खात असतील, तुमच्याकडे जर चालत असणार भगर तर नक्कीच खा, पण आमच्या घरी तरी भगर चालत नाही. आणि तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न करेल की खात असणार तर खाऊ नका, भगर चालत नाही महाशिवरात्रीच्या उपवासाला. बघा आपण सोमवार व्रत करतो, बरोबर, सोमवारला आपण भगर खातो का? नाही खात, साबुदाणाच फक्त खातो. किंवा उपवासाचे फलाहार घ्या, तुम्ही काही घ्या, ड्रायफ्रुट्स खाऊ शकतात, सगळं काही, फळं सगळे खाऊ शकतात. बाकी भरपूर असतं, ताक घ्या, दही घ्या, दूध घ्या, भरपूर पदार्थ आहेत. फक्त तुम्हाला सांगेल की भगर वर्ज्य असतं.
त्याच्यानंतर सांगेल, तुम्ही जर उपवास करणार असणार तर उपवासाच्या दिवशी तुम्हाला पुरेपूर फळ पाहिजे असेल तर मी सांगेल कोणाची निंदा नालस्ती करू नका, कोणाला वाईट बोलू नका, कोणाचं मन दुखेल असं कधी वागू नका त्या दिवशी, एवढं सांगेल. नंतर व्रत कोण कोण करू शकतो तर तुम्हाला सांगेल, व्रत लहान्यापासून तर मोठ्यांपर्यंत म्हाताऱ्यांपर्यंत सगळे व्रत करू शकतात, सगळ्यांना उपवास करायला चालतं, काही बंधन नाही. आता मासिक धर्म असेल तर काय करावं? मासिक धर्म आहे तर त्या लोकांनी नामस्मरण करायचं, महादेवांचा कुठलाही मंत्र घ्या तुम्ही, तो तुम्ही नामस्मरण अखंड चालू ठेवलं तरी चालेल, किंवा नमः शिवाय जो असतो मंत्र महिलांनी करायचा असतो, माणसांनी ओम नमः शिवाय बोलायचं असतं आणि महिलांनी नमः शिवाय बोलायचं असतं. हा मंत्र आपण दिवसभर जप केला तरीही चालेल, किंवा मोबाईलवर गाणे वगैरे लावले आपण शिवमहिम्न लावू शकता, रुद्राध्याय लावू शकता, तर ऐकायला ग्रहण करायला म्हणजे आपण सॉरी ऐकायला आपल्याला तरीही चालेल, नुसतं ऐकलं आपण मोबाईलवर लावून तरीही चालेल असं मी तुम्हाला सांगेल मासिक धर्म असेल तर. त्याच्यानंतर गर्भवती महिला असतील त्यांनी काय करायचं, त्यांना सांगेल उपवास धरता आला, झेपेल तुम्हाला उपवास तर करा, तुम्ही तुमची काळजी घ्या, स्वतःची काळजी खूप महत्त्वाची आहे. आधी तुम्हाला त्रास होणार नाही तर धरा, नाही जर तुम्हाला त्रास शक्य नाही उपवास धरणं तर नका धरू. देव असा बोलत नाही की स्वतःला त्रास करून घेतल्यानंतर माझा उपवास, देव कधीच बोलत नाही असं. म्हणून तुम्हाला सांगेल तुम्ही नुसती सेवा केली तरीही चालेल, घरातल्या घरात तुम्हाला जमेल तेवढ्या सेवा करा, मंदिरात मात्र जात नाही महादेवाच्या, एवढं मी तुम्हाला सांगेल. गर्भवती महिलेने कधीच मंदिरात जाऊ नये असं मी सांगेल की घरातल्या घरात तुम्ही सेवा करू शकता. उपवास झेपेल तुम्हाला तर वारंवार फळ वगैरे असं करून तर करा, नाही झेपेल तर साधं भाजी चपाती तुम्ही खाऊ शकतात. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपण पंचामृत किंवा कोणत्याही गोष्टी आपण अर्पण करणार आहेत, घरात रुद्र अभिषेक असो किंवा कुठलाही अभिषेक करणार आहे. आता दुधाने अभिषेक करतो, बऱ्याचशा वस्तूंनी अभिषेक करतो आपण, बरोबर. तर तुम्हाला एक सांगेल की आपण जेव्हा रुद्र कुठलाही अभिषेक करा त्या दिवशी, तर आपण जे काही अर्पण करणार आहेत महादेवाच्या पिंडीवर, तुम्हाला सांगेल फक्त पाण्याव्यतिरिक्त, पाणी फक्त तांब्याच्या भांड्याने किंवा तांब्याच्या लोट्याने किंवा तांब्याच्या पळीने, पळी असते ना आपली पाणी टाकायची, त्याच्याने फक्त तांब्याचं भांडं पाण्यालाच चालतं, हे कायमचं लक्षात ठेवायचं. ताट देखील तांब्याचा नको आहे, स्टीलचा मी परातच घेते मोठी अभिषेक करायला स्टीलची. त्यामुळे तुम्हालाही सांगेल वरचं जे आपण भांडं ठेवणार आहे त्याच्याने फक्त पाणीच पडतं, हे लक्षात ठेवा. तांब्याच्या भांडं जे असतं ते पाण्यानेच, पाणीचा अभिषेकलाच वापरायचं. पंचामृत, दूध, दही काही टाकणार आहेत तुम्ही ते स्टीलच्या भांड्यानेच टाकायचं, हे लक्षात घ्या. कारण त्याचं असं असतं की तांब्याच्या भांड्याने टाकल्यानंतर त्याचं विषात रूपांतर होत असतं आणि आपण भगवान शंकरांना ते तांब्याच्या भांड्याने टाकायचं नाही, पाणी अर्पण करू शकतो, स्टीलचा चम्मच का त्याच्याने टाकायचं, हे लक्षात ठेवायचं, मोठा नियम आहे. बेलपत्र आपल्याला वाहायचं आहे. बेलपत्र हे विषम संकेत वाहा. बेलपत्राचं जे देठ असतो, गाठ असते ती काढून टाकायची असते आणि चिकन भाग जो असतो तो महादेवाच्या पिंडीवर टच करायचा आहे आपल्याला. देठ जे असतं ते समोर ठेवायचं, मधलं पान जे असतं ते आपल्या बाजूला ठेवायचं. आपला व्हिडिओ आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तो तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर सांगेल शमीचं पानंसुद्धा तुम्ही वाहू शकतात, अतिप्रिय महादेवांना, म्हणून शमीचे पानं, बेलपानं, पांढरे फुलं, नंतर धोत्राचं जे फूल असतं बघा, धोत्राचं काट्यांचं, ते पण तुम्ही वाहू शकतात. तर यात गोष्टी आपल्याला महादेवांना वाहायच्या आहेत. आता गंधमध्ये काय, तर तुम्हाला सांगेल हळद कुंकू चालत नाही, तर आपण चंदन आणि भस्म, भस्म अतिप्रिय आहे म्हणून तुम्हाला अगोदरच सांगते, नसेल तर ह्या वस्तू आणून घ्या तुम्ही. भस्म आणि चंदनच आपल्याला लावायचं आहे. चंदन आता कुठलं ताई, पिवळं का लाल, कुठलंही चालतं चंदन, असं काही नाही की हेच लावा का तेच लावा, पण हळदी कुंकू चालत नाही एवढं मी तुम्हाला सांगेल. नंतर शंख असतो, शंखाने कधीही अभिषेक करायचा नाही महादेवांचा. शंख हा विष्णूंचा आहे, महादेवांना चालत नाही, हे लक्षात ठेवा. स्टीलच्या पळीनेच तुम्ही पाणी अर्पण करा, पंचामृत असेल ते अर्पण करू शकतात, ठीक आहे. शंख वापरत नाही अभिषेकमध्ये, हे मोठे मोठे जे आहेत ना नियम ते पाळा. नंतर सांगेल तुळशीचं पान जे असतं, नैवेद्य असो किंवा महादेवाला अर्पण करायचं असो, तुळशीचं पान कधीच अर्पण करायचं नाही महादेवांना, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. हा पण एक नियम आहे त्याच्यातला. नंतर तुम्हाला सांगेल शिवामूठ व्हायची असेल आपल्याला तांदूळांची, तर शिवामूठ वाहत असताना तांदूळ हे अखंड हवेत, त्याचे खंड पडलेले असतात ना, तुटलेले फुटलेले तांदूळ कधीच वाहू नका. पांढरेच तांदूळ व्हायचे आहेत, कलर करून किंवा लाल हळद कुंकू करून असे अक्षदा बोलले जातात त्यांना, ते व्हायचे नाहीत आपल्याला. आपल्याला पांढरेच तांदूळ व्हायचे आहेत. कुठलीही वस्तू वाहत असताना थोडंसं पाणी शिंपडायचे आणि नंतरच व्हायचे. ओली वस्तू तुम्ही व्हायची, कुठलीही वस्तू वाहा, आपण मूठ जी टाकणार आहे ती पण ती ओलीच करायची तुम्हाला, हे लक्षात ठेवा. बेलपान जरी असेल तरी पाण्याने धुवून मगच तुम्ही किंवा ओलं करून वाहू शकतात. हे झालं उपवास कसा करायचा, खायचे पदार्थ सांगितले गेले, नंतर पूजेमध्ये काय वस्तू वर्ज्य करायचे ते पण सांगितलं गेलं. सगळ्यात मोठा नियम कोणता आहे तुम्हाला सांगेल, महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायचं आहे, कडकडीत ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. आता तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करा, नाहीतर नका करू, 11वा अध्याय वाचा नाहीतर नका वाचू, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सेवा करा. सेवा सांगणं माझं काम आहे. त्या दिवशी जो कोणी सेवा करेल त्याला 1000 पटीने पुण्य मिळणार आहे, हे तेवढंच शाश्वत सत्य आहे. पण तुम्हाला सांगेल, तुम्ही छोटी जरी सेवा केली, तुम्हाला प्रॉब्लेम आहे, एवढा वेळ बसू शकत नाही, थोडी जरी सेवा केली तुम्ही, तुम्हाला सांगेल किंवा नाही केली, महाशिवरात्रीच्या दिवशी कडकडीत ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. हा खूप मोठा नियम आहे, नक्कीच लक्षात ठेवा सगळ्यांना. तर सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.